Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं Krisha Trisha's Worldमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजच्या स व्लॉगची सुरुवात ही संध्याकाळच्या वेळेला झालेली आहे. दिवे लागण्याची वेळ आहे. श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं ज्याप्रमाणे महत्त्व असतं त्याचप्रमाणे शनिवारचं देखील महत्त्व आहे. तर दर श्रावणी सोमवारी आपण कणकेचे दिवे करून मारुतीच्या मंदिरामध्ये न्यायचे असं प्रत्येक ठिकाणची प्रथा असते. आमच्या इकडे तर अशी प्रथा आहे की दर श्रावणी शनिवारी तुम्ही कणकेचे दिवे करून मारुतीच्या मंदिरामध्ये नेऊ शकता आणि ते दिवे मारुती रायाला वाहायचे असतात. तर त्याचप्रमाणे तेल, काळे उडीद, लाल मिरची, गव्हाचं पीठ अशा प्रकारच्या वस्तू आपण तिथे मारुतीच्या मंदिरामध्ये वाहायच्या असतात. तर तेच आता आम्ही करणार आहोत. आमचे दिवे झालेले आहेत करून. हे दिवे आपण पहिले घरी घरामध्ये जे देवघर आहे, देव आहेत तिथे ते प्रज्वलित करायचे आणि त्याच्यानंतर आपल्या घरातील देवांना ओवाळून ते दिवे आपण मंदिरामध्ये घेऊन जायचे. आणि तिथे मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण ते दिवे मारुतीपुढे वाहायचे असतात. तर आता आमच्या घरातल्या देवाची पूजा झालेली आहे. संध्याकाळची दिवाबत्ती, तुळशीला आता त्रिशा अगरबत्ती लावायला चाललेली आहे आणि ते झालं की आता हे दिवे मी लावून घेते आणि मग आपण जाऊया मंदिरामध्ये.
ग्लास येतो इथे एक राहिलं, तिथे एक राहिलं, दोन एक राहिलं. हात माझा ना दे माझे तुमच्याकडे की मम्मा. होय, ते जे होते इथं दिवा बघ, त्याचा कड्याचं छोटं छोटं. मग बाहेर मग बाहेर ठेवल्यावर ते तर बुजून जाईल ना. आपण माझी.
तर आता आम्ही दिवे घेऊन चाललो आहे मारुतीच्या मंदिरामध्ये आणि आम्हाला लेट झाला, अंधार पडलाय थोडासा. तर आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि गावाकडे कसं असतं ना की रोज संध्याकाळी हरिपाठ चालू असतो मंदिरामध्ये. तर आमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि तिथे असे देव आहेत वेगवेगळे. तर मारुतीचं मंदिर पण त्याच मंदिरामध्ये आहे. तर तिथे पण हरिपाठ चालू आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता किती जणांनी असे दिवे ठेवलेले आहेत. आज श्रावणातला शेवटचा शनिवार आहे. काही लोक दर शनिवारी येऊन ठेवतात, काही लोक एकदमच म्हणजे शेवटच्या शनिवारी सगळ्या जेवढे शनिवार पडतात श्रावण महिन्यामध्ये तेवढे ठेवतात. असं प्रत्येक आपापल्या सोयीनुसार करत असतं.
तर आता आमचे दिवे वगैरे ठेवून झालेले आहेत आणि हरिपाठ चालू आहे. तर आता क्रिशा त्रिशाला जरा वेळ इथे बसवणार आहे. त्या कधी कधी येतात इथे बसायला. तर आज पण आता हरिपाठ चालूच आहे, आम्ही आलोय. तर आता त्या पण जरा वेळ बसतील, हरिपाठ होईपर्यंत त्यांना इथे बसवते आणि मग त्याच्यानंतर आरती वगैरे होते. तर अशा प्रकारे पवित्र असा श्रावण महिना हा संपलेला आहे आणि आता पुढच्या वर्षी पुन्हा या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटणार आहेत. त्याचप्रमाणे आता Gauri Ganpati येतील, नवरात्र येईल, त्याचसोबत आपले सणवार आता हे चालूच झालेले आहेत. तर असे छान छान ब्लॉग घेऊन आम्ही नक्कीच येऊ. आता इथे आरती चालू झालेली आहे आणि आरती वगैरे झाली की हरिपाठ पण संपतो आणि आम्ही पण मग जाऊया घरी. आरती घे. बाप्पाला बघून आले ते आजी बाप्पा लावतील, बाप्पा लावून घे.
ते लव आपण किती करतो ना, ते व्हाईटच होणार असंच झालं.
व्यवस्थित लिही.
तर आम्ही अभ्यास करतोय. किती वाजले तुम्ही बघा तिथं. नाईन वाजून दहा मिनिटं आहे.
नाईन नाईन वाजून दहा मिनिटं नाही, नाईनला दहा मिनिटं कमी.
हां, तुम्हाला तो बाप्पा आवडला का?
आमचा बाप्पा आवडला का? आम्ही पेंट करून तुम्हाला नक्की दाखवू.
आम्ही त्याला की दाखवतो तुम्हाला
नेक्स्ट आम्ही बोलतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ब्लॉगमध्ये.
Thank you,
Bye bye.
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 तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर like, share, सबस्क्राईब आणि स्माइली.
Like, share, subscribe आणि स्माइली करा.
येस, तर क्रिशा त्रिशाचा Ganpati बाप्पा तुम्हाला कसा वाटला सांगा आणि आम्ही त्याला लवकरच पेंट करू आणि पेंट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवू पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.
बाय.